अंतःकरण शुद्धता प्राप्त होते. एक उच्च अवस्था परमार्थातली आपल्याला त्याने काय होते, प्राप्त होते. मग अशा गोष्टीची चव चाखण्यासाठी काय केलं पाहिजे? मला पुन्हा पुन्हा जन्म झाला पाहिजे. मला काय केलं पाहिजे? पुन्हा पुन्हा ती अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी काय झालं पाहिजे? पुन्हा पुन्हा जन्माला आलं पाहिजे. हे मात्र प्रथम चरणामध्ये सांगतात.
या पुढती नेऊ उपजोनिया पुढती नेऊ.
उपजोनिया पुढती
उपजोनिया पुढती नेऊ, उपजोनिया पुढती नेऊ.
उपजोनिया पुढती उपजोनिया पुढती.
काळा खाऊ दही भात, काळा खाऊ दही भात, काळा खाऊ दही भात. वैकुंठी ते ऐसे नाही, वैकुंठी ते ऐसे नाही.
वैकुंठी
उपजोनिया पुढती नेऊ, काळा खाऊ दही भात, काळा खाऊ दही भात, काळा खाऊ दही भात.
उपजोन या पुढती नेहू काळा खाऊ दही भात. पुन्हा पुन्हा मी जन्माला येईन कशासाठी? तर काळ्याचा काही दही भात खाण्यासाठी. म्हणजे काय व्हॅल्यू असते लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीचा आपण विचार केला जातो. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगायचं झालं, आपल्याकडे अशा अनेक गोष्टी असतात पण त्याचं महत्त्व आपल्यालाच कळत नसतं. परंतु उदाहरणार्थ सांगतो बघा, आपण आता अनेक पद्धतीच्या भाज्या करतो. आपल्याकडे आळूची भाजी असते, म्हणजे तेरा आपण त्याला म्हणतो, बरोबर की नाही? परंतु आपल्याकडे एवढं असतं ना, आपण त्याचं काय आपल्याला महत्त्व, आपण ते कधी त्याकडे पाहतच नाही. पण आपण कधी शहरात गेलो, उदाहरणार्थ बघा, शहरात गेलो की त्या ठिकाणी बघा त्या आळूच्या ज्या काड्या असतात, 4-5 काड्या 20-25 रुपयाला त्या ठिकाणी विकल्या जातात. आपण म्हणतो बघा, आणि रानटी भाज्या असतात. उदाहरणार्थ ती पेव्याची वगैरे आपण भाजी म्हणतो. पण शहरात गेल्यानंतर आपल्याला कळतं बाबा याची किंमत 50 रुपये, अरे ही तर आपल्याकडे फुकट मिळते, फुकट मिळते ना. पण ते आपल्याला कुठं गेल्यावर ती कळतं, कुठं गेल्यानंतर कळतं बाबा, शहरात गेल्यानंतर कळतं. तसं या देहाचं महत्व कधी कळतं? आपण सत्संगाला गेल्यानंतर कळतं, सांप्रदायिक कार्यक्रमात गेल्यानंतर आपल्याला कळतं. आता अनेक कीर्तनं झाली, त्या कीर्तनामध्ये या देहाचं महत्व समजावून सांगितलं. कारण ज्या जगामध्ये ज्या दुर्मिळ गोष्टी आहेत त्यामध्ये हा नरदेह अतिशय दुर्मिळ. नरदेह दुर्लभ दाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. आहे ना, अतिशय दुर्बळ आहे. आपल्याला जे आयुष्य लाभलेलं कळतं बाबा, अरे हो रे बाबा, मला आता कळालं बाबा हे दुर्मिळ आहे, दुर्मिळ आहे. परंतु जे आपल्याला फुकट मिळतं ना त्याची आपल्याला कधी किंमतच नसते. एक तुम्हाला उदाहरण देतो. एकदा काय झालं, आम्ही कीर्तनाला चाललेलो. आता कीर्तनाला चालल्यानंतर आता ह्या सीझनला बघा रस्त्याची कामं वगैरे चालू असतात चालू ना. ते एका ठिकाणी असं डांबरचं काम चालू होतं, ते झारी डांबर घेऊन असं टाकत होते. त्यावेळेला आमची पण गाडी चाललेली. आता गाडी चाललेली असताना काय झालं, आम्ही आपले थांबलेली गाडी, कारण ते त्यांचं काम चालू होतं. परंतु एक वयस्कर बाबा होते, 50-60 वर्षाचे होते. त्यांनी काय केलं, त्यांच्या पायातली चप्पल काढलेली ती डोक्यावरती घेतली आणि ते चाललेले होते. आमच्या एकनाथ महाराजांना सवय असं काय दिसलं की बाबा त्यांना विचारायचं, अहो बाबा, अहो वरती ऊन पडतंय आणि तुम्ही चप्पल डोक्यावरती घेऊन चाललेला असं का हो? तो म्हटलं नाही बाबा, 100 रुपयाची काल चप्पल घेतली, या डांबरीतनं गेलो तर काय होईल मला सांगा, चपलीला काय लागेल, डांबर लागेल. अहो तुमच्या पायाला लागेल ती काय, ती पायाला लागली तर रॉकेल लावून होईल. बघा आपल्याला देवाने हे फुकट दिलेलं आहे, त्याची आपल्याला कधी किंमत कळत नाही. पण आपण थोडी 100 रुपयाची चप्पल घेतली तरी त्याची आपण किती काळजी करतो, करतो ना मला सांगा. परंतु त्याचं महत्व आपल्याला कधी कळतं, कधी कळतं मला सांगा. असं संत संघात गेलो, सांप्रदायिक कार्यक्रमात गेलो की कळतं बाबा कीर्तन ऐकलं, अरे जीवन म्हणजे काय नाही. आपल्याला वेळी सावध झालं पाहिजे. अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोगशे, मग भजनासी उरले ते पाय का. 100 वर्षाचं आयुष्य अर्धी रात्र झोपण्यातच जात आहे अर्ध आयुष्य, त्यामध्ये बालपण आलं. आपलं आयुष्य, ऍक्च्युअल आयुष्य आपण किती जगतो हे प्रत्येकानं विचार केला पाहिजे. हा जर विचार केला ना तर जीवनामध्ये आपण चांगल्या गोष्टीचा काय करतो, विचार करतो. महाराजांनी खूप म्हणजे 5 दिवसामध्ये मी कीर्तनाला उभं राहतो, कारण सप्त्याला मी हरिपाठालाही उभं राहतो आणि कीर्तनालाही उभं राहतो, कारण आपल्याला उभं राहावं हे लागतं. लक्षात ठेवा. विठाला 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 विठाला.
विठ्ठल विठ्ठल. मग अशा पद्धतीचं महत्व या ठिकाणी सांप्रदायिक क्षेत्रामध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं. परंतु काय सांगितलं, आपला जन्म त्यावेळेला कळतं, बाबा मला जर खरंच पुन्हा पुन्हा जर जन्म जर प्राप्त झाला ना तर खरंच या वारकरी संप्रदायामध्ये व्हावा, या परंपरेमध्ये व्हावा, कारण यांना खूप गोष्टी साध्य करता येतात. कारण दुर्गुणांची काय होता करता येते, निवृत्ती करता येते आणि चांगल्या गुणांची प्राप्ती करून घेण्याचंही साधन आहे. कारण ते साधन आणि साध्य जर एखादं साध्य करायचं असेल तर आपल्याला साधने लागतेच. म्हणून जीवनामध्ये आपण काहीतरी साध्य ठरवलं पाहिजे. उदाहरणार्थ आध्यात्मिक जर एखादी उन्नती असेल, बाबा मला कीर्तनकार व्हायचं असेल, मला प्रवचन ते साध्य झालं, परंतु तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्याला काहीतरी साधन केलं पाहिजे ना, ग्रंथ वाचले पाहिजेत, बरोबर ना, संत साहित्याचा अभ्यास केला पाहिजे. उदाहरण सांगतो, आपल्या दैनंदिन जीवनातलं एखादं उदाहरण सांगतो. मला कुठं जायचंय ते मला माहिती पाहिजे, मग कसं जायचं ते मला कळतं. उदाहरणार्थ आता मला मुंबईला जायचंय, पण मलाच माहिती नाही कुठं जायचं ते. पहिलं मी डिसाईडच केलं नव्हतं. मी गेलो चिपळूणला गेलो आणि चिपळूणला गेल्यानंतर मला क्लिक झालं, अरे मला मुंबईला जायचंय. मला जर हे पहिलंच जर माहिती असतं तर मी इथूनच जेव्हा कुठे गेलो असतो, माणगावला गेलो असतो. मग आता मला चिपळूणवरून कुठे यावं लागेल, खवटीला यावं लागेल, खवटीवरून कुठे जावं लागेल मला सांगा, मुंबईला जावं लागेल ना. मग जीवनामध्ये काहीतरी साध्य असावं लागतं. कारण आम्ही ज्या वेळेला शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत असतो, विद्यार्थ्याला सांगतो, बाबा तुला काय व्हायचंय? मुलं आपल्या ग्रामीण भागातली मुलं सांगतात मी अजून ठरवलेलं नाही. मग म्हणलो काय ठरवलंयस, काय ठरवलंयस? इंग्लिशमध्ये उत्तर देतात विद्यार्थी, I have not decided, मी अजून काहीच ठरवलेलं नाही. कधी ठरवणार? आयुष्य निघून गेल्यानंतर. तसं परमार्थामध्ये आपलं काहीतरी साध्य असावं, लक्षात ठेवा. त्या साध्यापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला अहोरात्र तपश्चर्या साधना करावी लागत असते. काहीतरी वारकरी संप्रदायामध्ये साध्य असावंच लागतं, लक्षात ठेवा. आमचे सुमित महाराज असतील, मी नेहमी सांगत असतो, मुंबईवरून आले, मुंबईवरून त्यांना वाचनात आवड आहे. मला म्हणतात महाराज मला विशारद व्हायचं आहे, मला काहीतरी बाबा ह्यामध्ये करायचं आहे, म्हणजे काहीतरी साध्य. मग त्यांनी क्लास जॉईन केला. म्हणजे काहीतरी साध्य जीवनामध्ये असेल तर आपण ते साध्य पर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला साधन प्राप्त होत असतं. तसं आध्यात्मिक जीवनामध्ये सांगितलं महाराजांनी सांगितलं, उपजून या पुढती नेऊ, कशासाठी पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा, तर त्या काळा खाण्यासाठी. कारण तो अतिशय व्हॅल्युएबल आहे. का व्हॅल्युएबल आहे? तो कुठं प्राप्त होत नाही, वैकुंठामध्ये सुद्धा प्राप्त होत नाही आणि पाताळात सुद्धा प्राप्त होत नाही. फक्त तो कुठे प्राप्त होतो, कुठे प्राप्त होतो तर या मृत्यूलोकात प्राप्त होतो. म्हणजे तो किती व्हॅल्युएबल आहे हे महाराज द्वितीय चरणामध्ये सांगतात.
वैकुंठी तो ऐसे नाही,
वैकुंठी तो ऐसे नाही.